बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मधील दाळे गल्ली येथील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ नगरसेविका करुणा आमरे यांच्या प्रयत्नास यश. पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील दाळे गल्ली येथील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी नगरसेविका करुणा आमरे, समाजसेवक निलेश आमरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रभाग क्रमांक दोन मधील करुणा आमरे या विद्यमान नगरसेविका आहेत. त्यांच्या कामाच्या चिकाटीमुळे येथील नागरिक त्यांच्यावर जाम खुश आहेत. दाळेगल्ली येथील रस्त्याच्या डांबरीकरणाचे काम अनेक दिवसापासून रखडले होते. माननीय आमदार समाधान दादा आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच प्रभाग क्रमांक दोन मधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. या यावेळी समाजसेवक निलेश आमरे, आशिष तांबोळे, निगडे सर, बंडू सेठ, अजित बाई तांबोळे, युवराज भोसले, विवेक बिंगे, अक्षय आमरे, समर्थ आमरे, महादेव धोत्रे, कबीर तांबोळे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. नगरसेविका करुणा आमरे या चालू निवडणुकीत नगरसेविका पदासाठी इच्छुक आहेत. या कामामुळे नागरिकांमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यांच्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत अनेक समाज उपयोगी कामे त्यांच्या हातून झाली आहेत.